नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम द्वादशम हिंद केसरी बकासूर. बकासूरबद्दल मी नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे की आत्ता बकासूर आपला नक्की कोणत्या मैदानात आणि पैरा कोणासोबत असणार आहे. तर भावांनो, मागची पाच मैदानं, लगातार पाच मैदानामध्ये आपल्या बकासूरची हार झालेली आहे. तरी कोणीही खचून जाऊ नका. त्याचं कारण म्हणजे हा बकासूर बकासूर आहे, बैलगाडा क्षेत्रातील देव. कमबॅक कसं करायचं हे बकासूरला चांगल्या रीतीने माहिती आहे. असं कमबॅक करतो की डायरेक्ट टॉपलाच गिअर टाकतो, एक नंबर करूनच. तर भावांनो, मागचे पाच पराभव वगळता पुढच्या मैदानाची आता तयारी करतोय आपला बकासूर. तर ते कोणतं मैदान? आज 11 तारीख, 3 दिवसाच्या गॅपनंतर आपला बकासूर मौजे किकली मैदानात 100% पलताना दिसणार आहे. येथे प्रथम पारितोषिक 1,51,000. हे येणारं मैदान म्हणजे हे मोठं मैदान आहे. या मौजे किकली मैदानात सर्व टॉपची नंदी आपल्याला पलताना दिसणार आहेत. त्यात आपला बकासूर देखील 100% दिसेल. 1.5 लाखाचं मैदान गाजवण्यासाठी सज्ज. तर पैरा सर्वांनाच माहिती झालेला आहे. तर तो पैरा म्हणजे कुमठेचा बोपर्डीचा लाडू. तर हा लाडू कोणता? तर भावांनो, याच लाडूने गेल्या वर्षी या मौजे किकली मैदानामध्ये एक नंबर केला होता. तर तो कोणासोबत पायरा होता त्या लाडूचा? तर हरण्या 301. हरण्या 301 आणि लाडूने याच मैदानात गेल्या वर्षी एक नंबर केला होता. तोच हरण्या ह्या वर्षी, सॉरी, तोच लाडू ह्या वर्षी मौजे किकली मैदानात बकासूर सोबत पळणार आहे. लाडू देखील एक टॉपचाच नंदी आहे. मागची मैदान बघा त्याचं, लाडू, पिस्टूल असे बरेच टॉप टॉपचे पैरे आणि मोठमोठ्या गाड्या या लाडूने मारलेल्या आहेत. चांगला स्पीड आहे या लाडूला, त्यामुळे नक्कीच चांगलाच कमबॅक होईल. गुलालात तर गाडी राहील ही मला अपेक्षा आहेतच आणि 1, 2, 3 नंबरमध्ये देखील राहू शकतो, कारण की लाडू देखील एक टॉपचाच नंदी आहे. धन्यवाद भावांनो.